श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भारंगीची भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. ही भाजी जी आहे भारंगीची भाजी म्हणून जी ओळखली जाते ही दुर्मिळ असते, जास्त काही अशी सगळीकडेच मिळते असं नाही. तरी आम्ही ही सातारवरून आणलेली आहे भाजी. तुम्ही पाहू शकता अशी पानं, मोठी मोठी पानं असतात. फक्त देठं घ्यायची नाहीत, नुसती पानं घ्यायची आहेत आपल्याला ह्याची. आणि ही पानं आणि 2-3 वेळा अशी धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने आणि एकदा मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची आणि नंतर मग आपल्याला कापून शिजवून घ्यायची आहे. तर मी आता ते अगोदर धुवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. ही 2 वेळ 3 वेळा मी धुवून मिठाच्या पाण्यात ठेवून काढून घेतलेली. आता ह्याला आपण कापून शिजत ठेवायचे पातेल्यात. जी भाजी कापून झालेली आहे. आता ही आपण पाण्यात शिजवून घ्यायची. गरम मी म्हणजे पाणी उकळत ठेवले, त्यात आपल्याला आता घालायचे. त्यात आपल्याला मीठ घालायचं आहे शिजताना. भाजी आपली आता शिजलेली आहे. 15 ते 20 मिनिट भाजी शिजवून घेतली आहे मी. आता आपण ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि पिळून घ्यायचे चांगले.
आणि ऑलरेडी ते माझा पण आहे बॉल.
पाणी काढून घेतले. पाणी हे काळंच निघतं या भाजीचं. आणि ही भाजी खूप औषधिक आहे, त्याची बरीच गुणकारी यावं ही भाजी. मी ते थोडं पाण्याखाली मी थोड्या वेळ धरली, कारण जरा तुरटपणा किंवा या भाजी जी असतो ना तो निघतो. आता हे असं हे पाणी दाबून काढायचं ह्याचं, असं हे पाणी काढून घ्यायचं. कांदा 2 मोठे कांदे मी चिरून घेतले, ते आपण आधी परतून घ्यायचे. कमी साहित्यात ही भाजी होते, एकदम छान लागते भाजी. पॅन मी गरम करून घेतलेला आहे, आपल्याला त्यात तेल घालायचं आहे. हे 2 मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत बारीक. जरासं आपण मीठ घालूया.
कांदा आपला आता भाजून झालेला आहे. आता आपण यात तिखट मीठ फक्त घालायचं आहे, आपल्याला काही जास्त साहित्य घालायचं नाही आहे. आणि भाकरीवर तर खूप छान लागते ही भाजी, म्हणजे औषधी काय ही भाजी, म्हणून कधीतरी आपली मिळाली तर अशीच करून खावा, छान आहे. त्या भाजीला पण थोडी चव कमी असते, म्हणून आपण जरा तिखट थोडं जास्त घालायचं, म्हणजे कशी छान लागते भाजी. आमच्याकडे आवडते म्हणून ही आम्ही तिखट घालून करते. भाजी पिळून ठेवली होती ती यामध्ये आपल्याला घालायची. तिखट चांगलं या भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे, व्यवस्थित परतून घ्यायची अशी. अजून आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. शिजायला जरा आपल्याला थोडा वेळ लागतो, शिजल्याशिवाय तुम्ही गॅस बंद करून म्हणजे भाजी शिजवून चांगली घ्या व्यवस्थित. या भाज्या कशा आता दुर्मिळ होत चालल्या आहेत, मुलं खात नाहीत, मोठी माणसं पण आता म्हणजे मिळाली तर अवश्य करा हे. एखाद्या वेळेस आपल्याला वर्षातून पावसाळ्यात जास्त ह्या भाज्या असतात. रानभाजी भाजी आपली रेडी झालेली आहे.